विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आपण कुठेही गाफील राहता कामा नये. एक हात जोडून विनंती फक्त शिंदे साहेबांना आहे, आपल्या भाजपच्या नेत्याला सांगा, आपल्या हात जोडून विनंती आहे. मला माहिती आहे कोण बोलणार नाही या विषयावरती. मला घेऊन जा मोदी साहेबांकडे, शहा साहेबांकडे, मी सांगेन की साहेब वेळेवरती एकनाथ शिंदेचे जसे भाजपचे दोन महिन्याआधी उमेदवार दिले तसे शिंदे साहेबांचे पंधरा उमेदवार दोन महिन्याआधी दिले असते आज चित्र वेगळं दिसलं असतं, आज चित्र वेगळं दिलं असतं. माझी भावना ताई खासदार म्हणून दिल्लीत गेली असती. माझा पाटील कुठं आहे, हेमंत कुठं आहे? माझा हेमंत दिल्लीत गेला असता. माझा नाशिकचा आमदार दिल्लीत गेला असता गोडसे. पण एकदा शिवसेनेचा उमेदवार एकनाथ शिंदेनी जाहीर केला की भाजपची मंडळी उठली, आमची जागा, आमची जागा, आमची जागा. हवे हे काय भानगड काय साहेब, हे थांबवा शिंदे साहेब.